नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, चला तर आजचे कांद्याचे भाव जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. Nashik, मुंबई, कोल्हापूर कांदा भाव वाढले किंवा घडले याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापूर आवक 3685 क्विंटल, किमान दर 400, सर्वसाधारण 1000 असा मिळालेला आहे व कमाल दर 1700 असा आहे. चला तर पुढले भाव जाणून घेऊया आपण. Nashik उन्हाळी कांदा होता मित्रांनो, आवक 3487 क्विंटल, किमान दर 200 व कमाल दर 1301, सर्वसाधारण 1000 असा मिळाला आहे. पुढले भाव जाणून घेऊया आपण. हिंगणा लाल आहे मित्रांनो, आवक 5 क्विंटल व किमान दर 1400, सर्वसाधारण 1800 असा मिळाला आहे. कमाल दर 2000 असा आहे मित्रांनो. चला तर पुढले भाव जाणून घेऊया, म्हणजेच मुंबई येथील मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक 12,745 क्विंटल, किमान दर 900, सर्वसाधारण 1100 असा मिळाला आहे. कमाल दर 1300 असा आहे. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.